श्रावण महिन्यात दर गुरुवारी ऐकावी ही महालक्ष्मीची कहाणी. ऐका महालक्ष्मी तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्याला दोन बायका होत्या. एक आवडती होती, तिचं नाव पाटमाधव राणी. दुसरी नावडती होती, तिचे नाव चिमादेवी. त्या राजाला नंदबनेश्वर नावाचा एक शत्रू होता. तो शनी उडे शनी बुडे शनी अंतारी जाई शनी पाताळी जाई असा राजाच्या पाठीस लागला होता. त्यामुळे राजा फार वाळत चाललेला. एके दिवशी राजाने सर्व लोकांना बोलवले. नंदबनेश्वराला मारा म्हणून आज्ञा केली. लोकांनी बरं म्हटलं. त्याला इकडे तिकडे शोधू लागले. त्याच नगरात एक म्हातारीचा लेक होता. तो आपल्या आईला म्हणू लागला, आई आई, मला भाकरी दे, मी राजाच्या शत्रूला मारायला जातोय. म्हातारी म्हणाली, बाबा, तू गरिबांचा पोर, चार पावले पुढे जा, झाडाआड ही वाळलेली भाकरी खा, म्हणजे तुला लोक हसणार नाहीत. म्हातारीने भाकरी दिली. म्हातारीचं पोर भाकरी घेऊन निघालं. सगळ्यांच्या पुढं गेलं. इतक्यात संध्याकाळ झाली. पोराशिवाय सर्व लोक घरी आले. त्यांना नंदबनेश्वर काही सापडला नाही. पुढे मध्यरात्री काय झाले? नागकन्या देवकन्या तिथे आल्या. महालक्ष्मीचा वसा वसू लागल्या. पोरानं विचारले, बाई बाई, याने काय होते? ते ऐकून त्याही त्याचबरोबर वसा वसू लागला. पूजा केली, घागरी फुकल्या. पहाटेस उत्तरपूजा केली. जशी पहाटेच महालक्ष्मी माय कोल्हापूरला जगती झाली, तस्या कन्या नागकन्या देवकन्या आशीर्वाद मागितला तसा ह्यांनीही मागितला. तसा देवीने दिला. देवी अदृश्य झाली. म्हातारीचं पोर घरी परत आलं. दुसऱ्या दिवशी राणी पहाटेस उठली. परसात आली. राजाचा वैरी मेलेला पाहिला. तिला फार आनंद झाला. तशी तिने ही गोष्ट राजास जाऊन सांगितली. राजाने चौकशी केली. म्हातारीचा पोर सगळ्यांच्या मागे होता. त्याने ह्याला मारले असेल असे लोकांनी राजास सांगितले. राजाने त्याला बोलावणे धाडले. म्हातारीचा पोर राजाच्या घरी आला.
त्याने राजाला विचारले, राजा राजा, आळ नाही केला, अन्याय नाही केला, मला इथे का बोलवले? राजा म्हणाला, भिवू नको, घाबरू नको. माझा वैरी नंदबनेश्वराला कोणी मारले? सगळे लोक तुझे नाव सांगतात. पोर म्हणाला, राजा राजा, मी मारलं नाही, पण तो देवाच्या मरणाने मेला. राजा म्हणाला, ती देवी कोणती? तिला तू कोठे भेटलास? पोर म्हणाला, सगळ्यांच्या पाठीमागून निघालो. त्यांच्या पुढे थोडासा गेलो. शिळी भाकरी झाडाआड खाल्ली. येता येता रात्र झाली. झाडाखाली वस्ती केली. रात्री नागकन्या देवकन्या तिथे आल्या. त्यांनी महालक्ष्मीचा वसा वसला. त्याची मी चौकशी केली. पुढे मी पूजा केली. घागरी फुकल्या. पहाटेस महालक्ष्मी माय कोल्हापूरला जाती जागती झाली. सर्वांना आशीर्वाद दिला, तसा मलाही दिला. तुला आशीर्वाद काय मिळाला? मला आशीर्वाद असा मिळाला की राजाचा शत्रू मरेल, अर्ध राज्य मिळेल, अर्ध भांडार मिळेल, मांडीशी मांडी बांधील, नवलवाट नाव ठेवेल. असे म्हणून देवी अदृश्य झाली. मग आम्ही उत्तरपूजा केली. तंतू घेऊन घरी आलो. तो तुझे बोलावणे आले. राजाने हकीकत ऐकली. आनंदी झाला. पोराला अर्ध राज्य दिले, अर्ध भांडार दिले, माडीशी माडी बांधून दिली. नवलवाट नाव ठेवलं. पुढे म्हातारीचं पोर आनंदाने वागू लागलं. ही बातमी राणीला समजली. राणीला नवलवाटाला बोलावणं धाडलं. महालक्ष्मीचा वसा कसा वसावा म्हणून विचारले. नवलवाटाने तंतू दाखवला. तिला सांगितले, अश्वनाव मास येईल, पहिली अष्टमी येईल. त्या दिवशी 16 सातूचा तंतू तेल हळद लावून करावा. 16 दुर्वा, 16 तांदूळ घेऊन तुळशीची पंचअमृती पूजा करावी. 16 अर्घ द्यावेत. मग धूप दीप दाखवावा. नैवेद्य दाखवून कहाणी करावी. जसं होय वसा घेणे असेल त्याने तंतूची पूजा करावी. तातू हातात बांधावा.
दुसरी कहाणी चतुर्थीला व तिसरी कहाणी चतुर्दशीला करावी. याचप्रमाणे दर अश्विन मासी करावे. असा तिने वसा समजून घेतला व आपण हे व्रत पाळू लागली. पुढे एके दिवशी काय झाले? राजा राणीच्या महाली आला. सारीपाट खेळू लागला. राजाने तंतू पाहिला. हे काय म्हणून विचारले. राणीने तंतूची हकीकत सांगितली. राजा म्हणाला, माझे घरी हारे बहु, दोरे बहु काकणे, कळाव बहु व्रताचे सूत तोडून टाक. मला याची गरज नाही. पुढं रात्र झाली. राजा राणी निजली. सकाळी दासी बटीक महाल झाडू लागल्या. केरात्याने तातू सापडला. दासीने तो तातू नवलवाटाला दिला. त्याला राणीचा राग आला. इतक्यात काय चमत्कार झाला. त्याला नावडती राणी भेटली. तो ते तंतू मागितला. हा म्हणाला, उठशील माटशील घेतला वसा टाकणार नाहीस. तसा तंतू तिच्या हवाली करून वसा सांगितला. पुढे अश्विन मास आला. पहिली अष्टमी झाली. त्या दिवशी काय चमत्कार! देवी महालक्ष्मीने म्हातारीचे सोंग घेतले. पाटमाधव राणीचे महाली गेली. महालक्ष्मी तिला आठवण आहे की नाही ते पाहू लागली. अगं अगं पाटमाधव राणी, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? राणीने उत्तर दिले, आज माझ्या घरी काही नाही. म्हातारीला राग आला. तिने तिला शाप दिला, सवतीच्या न्हाणी दारादुरी करीत असशील, अर्ध अंग मनुष्याचं होऊन पडशील. इकडे राणीने ऐकलं, खदाखदा हसली. पुढे म्हातारी निघून गेली. ती चिमादेवीच्या महाली आली. इकडे तिकडे पाहू लागली. ते तिला जिकडे तिकडे गडबड दिसली. एकीकडे पूजेचे साहित्य दिसले. दुसरीकडे महालक्ष्मीचा मुखवटा मांडलेला पाहिला. तिने चिमादेवीला विचारले, अगं अगं चिमादेवी राणी, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? तिने उत्तर दिले, आज माझ्या घरी महालक्ष्मी आहे. तेव्हा म्हातारी महालक्ष्मी म्हणत ती मीच. राणी म्हणाली, कशाने ओळखावी, कशाने जाणावी? तो ती सकाळी कुवारीण झाली, दुपारी सुवासीन झाली, संध्याकाळी बायको झाली. अशा तिन्ही काळी तिने तिला पटवून दाखवल्या. नंतर राणीने घरात बोलावले.
नाऊ माकू घातले. पीतांबर नेसायला दिले. चौरंग बसायला दिला. राणीने व नवलवाटाने तिची पूजा केली. संध्याकाळ झाली. देवीसमोर दोघ जणांनी घागरी फुंकू लागले. तसा घागरीचा आवाज राजाच्या कानी गेला. धुपाचा वास महाली आला. तशी राजाने चौकशी केली. शिपायांना हाक मारली. नावडतीच्या घरी आवाज कशाचा येतो तो तुम्ही पाहून या. शिपाई नावडतीच्या घरी गेला. महालक्ष्मीचे दर्शन घेतले. तसेच ते परतले. राजाच्या महाली आले. पहिली हकीकत सांगितली. तसा राजा म्हणाला, मला तिथे घेऊन चला. शिपाई राजाला घेऊन राणीकडे आला. राणीने पंचारतीने ओवाळले. राजाच्या हाताला धरून मंदिरात घेऊन राणीकडे आली. राणी पंचारती ओवाळली. राजाला हात धरून मंदिरात घेऊन गेली. सारी पाट खेळू लागली. खेळता खेळता पाट झाली. पहाटेस महालक्ष्मी माय कोल्हापूरला जागती जागती झाली. तसे राणी म्हणाली, माय मला आशीर्वाद दे. महालक्ष्मी म्हणाली, तुला आशीर्वाद काय देऊ? राजा सकाळी तुला येऊन जाईल आणि तुझी सवत तुझ्या न्हाणी डाराडुरी करील. अर्ध अंग बेडकाचे, अर्ध अंग मनुष्याचे अशी होईल. तशी चिमादेवीने तिची प्रार्थना केली की तिला इतका कडक शाप देऊ नका. तसे देवीने सांगितले की राजा तिला 12 वर्षे वनात धाडील. असे म्हणून देवी अदृश्य झाली. उजाडल्यावर राजाने तिला रथात घेतले. पांड्यासमोर घेऊन आला. पाटमाधव राणीला निरोप धाडला. राजा राणीला घेऊन येत आहे. तिला तू सामोरे ये. तशी ती फाटकं तुटकं नेसलेली घाणेरडी चोळी अंगात घातली. केस मोकळे सोडले. कपाळी मळवट भरला. जळतं खापर डोक्यावर घेतलं आणि ओरडत किंचाळत पुढे आली. तो राजाने विचारले की ओरडत किंचाळत कोण येत आहे? भूत आहे की खेत? शिपायांनी सांगितले, भूत नाही खेत नाही, तुमची राणी सामोर येत आहे. राजा म्हणाला, तिला रानात नेऊन मारून टाका. असा शिपायांना हुकूम दिला आणि आपण उठून महाली आला. राजा राणी सुखाने नांदू लागले. इकडे शिपायांनी पाटमाधव राणीला रानात नेली. राजाचा हुकूम सांगितला. राणी मुळूमुळू रडू लागली. तसे शिपायांनी सांगितले, बाई बाई रडू नको. आम्ही तुझ्या हाताचे खाल्ले आहे. आमचे काही तुला मारवत नाही.
म्हणून आम्ही तुला सोडून देतो. पुन्हा तू या राज्यात येऊ नको, असे ते म्हणाले. राणीला तिथे सोडून आपण निघून रानात गेले. नंतर ती तशीच फिरता फिरता नांगरात आली. खूप हिंडली. जिकडे जाईल तिथून लोक तिला हाकलून पिटलून लावत. कुठेच थारा मिळेना. पुढे ती रानात निघून गेली. जाता जाता ऋषीची गुफा दृष्टीस पडली. तिथे गेली. तो ऋषी ध्यानस्थ बसले होते. ती तिथेच राहिली. ऋषी स्नानाला गेले म्हणजे ती आपली झाड सारवण करत. पूजेचे पाट मांडून ठेवी. तशी तिने 12 वर्षे सेवा केली. ऋषी प्रसन्न झाले. ते म्हणाले, इथे झाड सारवण कोण करते त्याने माझ्या समोर यावे. तशी ती ऋषींच्या पुढे आली. नमस्कार केला. ऋषीने झाड सारवण्याचे कारण विचारले. ती म्हणाली, अभय असेल तर सांगतो. तिने सगळे सांगितले. ऋषींनी पोथ्या पुस्तके वाचून पाहिली. तो तिच्यावर महालक्ष्मीचा कोप आहे असे समजले. ऋषींनी तिच्याकडून महालक्ष्मीची पूजा करवली. रात्री घागरी फुंकल्या. पहाटे महालक्ष्मी माय कोल्हापुरी जाती जागती झाली. तसा राणीला आशीर्वाद मागितला. देवी रागवली होती. ऋषींनी देवीजवळ क्षमा मागितली. तेव्हा देवीने उशाप दिला. ह्या झाडाखाली फराळाची तयारी कर. कापुरी विडा ठेव. वाळ्याचा पंखा ठेव. त्या सगळ्याला तुझ्या हाताचा वास येऊ लागेल. राजा इथे आज उद्या येईल. तहानलेला असेल. त्याचे शिपाई इथे पाण्याचा शोध करतील. ते ही सगळी तयारी पाहतील. राजाला जाऊन सांगतील. नंतर राजा इथे येईल. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी तिथे राजा आला. पोटभर फराळ केला. पाणी प्यायला. कापुरी विडा खाल्ला. आत्मा थंड झाला. पुढे राजाने शिपायांना विचारले, इथे पाणी, फराळ, विडा ह्या सगळ्या मध्ये पाटमाधव राणीच्या हाताचा वास कसा आला? शिपाई म्हणाले, आम्ही तिच्या हातचे खाल्ले प्यायले. आमच्याने काही तिला मारलं नाही म्हणून आम्ही तिला सोडून दिले. राजा म्हणाला, असे असेल तर तिचा शोध करा. शिपाई निघाले. ऋषीची गुफा पाहिली. तिलाही सापडली. राजाला जाऊन शिपायांनी सांगितले. राजा उठला. ऋषींच्या गुफेत गेला. त्यांनी दर्शन घेतले. ऋषींना ओळखले. त्यांनी सगळी हकीकत सांगितली. पुष्कळसा बोध केला. राणीला नमस्कार करायला सांगितला. नंतर तिला राजाच्या हवाली केले. तसेच उभयतांनी ऋषींना नमस्कार केला. त्यांनी त्यांचा आशीर्वाद दिला. पुढे राजाने तिला रथात घातले. आपल्या नगरी घेऊन आला. बाहेर रथ उभा केला. चिमादेवी राणीला निरोप पाठवला. राजा पाटमाधव राणीला घेऊन येत आहे. त्याला ती सामोरी ये. तशी राणी न्हाली, माखली, पीतांबर नेसली, शालजोडी पांघरली, अलंकार घातले. नगराच्या नारी बरोबर घेतल्या आणि वाजत गाजत राणी समोर आली. राजाने विचारले, वाजत गाजत कोण येत आहे? नागकन्या की देवकन्या? तसं शिपायांनी सांगितले, नागकन्या नाहीत, देवकन्या नाहीत, तुमची राणी तुम्हाला सामोरे येत आहे. तेव्हा राजा पाटमाधव राणीला म्हणाला, तू जर अशीच समोर आली असतीस तर तुला इतके हाल भोगावे लागले नसते. राणी उगीच बसली. राजाने चिमादेवी राणीला उचलून रथात घेतले आणि दोघींसह वाजत गाजत नगरात आला. सुखाने रामराज्य करू लागला. त्यांना महालक्ष्मी प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हाला होवो हीच साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.